आज आपण महाराष्ट्रातील नववर्षाचा शुभारंभ करणाऱ्या आणि आनंदाने साजरा होणाऱ्या गुढीपाडवा सणाची माहिती घेणार आहोत. गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे, तो कसा साजरा केला जातो, चला तर मग जाणून घेऊया. गुढीपाडव्याचा अर्थ आणि महत्त्व. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे, जो चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. हा सण विशेषतः महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो. गुढीपाडव्याला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. याच दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येत परतले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्याचीही मान्यता आहे. गुढी उभारण्याचे महत्त्व. या दिवशी प्रत्येक घरासमोर गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे एक साड्याने सजवलेला काठीवरचा वस्त्रध्वज. त्यावर कडुलिंबाची पाने, गाठी, साखर आणि सोन्याचा भास निर्माण करणारे झेंडूचे फूल. याला विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की गुढी उभारल्याने घरात सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य येते. गुढीपाडव्याचं साजरीकरण आणि परंपरा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी स्नान करून नवीन वस्त्रे परिधान करतात, घरासमोर रांगोळी काढतात, गुढी उभारतात आणि पूजा करतात. या दिवशी विशेषत कडुलिंबाची पाने खाल्ली जातात, कारण ते आरोग्यासाठी लाभदायक मानले जातात. काही ठिकाणी मोठ्या मिरवणुका काढल्या जातात, जिथे पारंपरिक वेशभूषेत लोक सहभागी होतात. गुढीपाडव्याचे खाद्यसंस्कृतीतील महत्त्व. महाराष्ट्रात या दिवशी श्रीखंडपुरी, पुरणपोळी आणि गोड पदार्थ बनवले जातात. विशेष म्हणजे गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गुळाचे मिश्रण खाण्याची परंपरा आहे, कारण ते जीवनातील गोड तिखट अनुभवांना स्वीकारण्याचा संदेश देते. गुढीपाडव्याचे आधुनिक काळातील महत्त्व. आजच्या काळात गुढीपाडवा केवळ धार्मिक सण नसून संस्कृती आणि परंपरेचा वारसा जपणारा सण आहे. अनेक लोक नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन गाड्या किंवा घरे घेतात आणि नव्या गोष्टींची सुरुवात करतात. त्यामुळेच गुढीपाडवा म्हणजे नव्या संधींचा आणि सकारात्मकतेचा उत्सव. तर मित्रांनो, गुढीपाडवा हा केवळ सण नाही, तर संस्कृतीचा आणि परंपरेचा अभिमान आहे. आपण सर्वांनी हा सण मोठ्या आनंदाने साजरा करावा आणि आपल्या संस्कृतीचे जतन करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sangale_ck चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला गुढीपाडव्याशी संबंधित अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.